माझं नाव आहे सिद्धेश आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही रेसिपीज आणि टिप्स देणार आहे कुकिंगबद्दल आणि मला असं वाटतं की तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. चला स्टार्ट करूया. सो मी माझ्यासाठी आता ऑमलेट बनवायला जात होतो आणि मी विचार केला तुम्हाला थोडं माहिती द्यावी. सो ही आहे हळद आणि हळदीमध्ये कर्क्युमिन नावाची एक गोष्ट असते जी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असते. त्यात सगळे औषधी गुणधर्म असतात. त्याची बायो अवेलेबिलिटी म्हणजे कुठलाही पदार्थ, केमिकल, वॉटेवर, औषधं काही शरीरात तुमच्या शोषून घ्यायची जी तुमच्या बॉडीची रेट जो असतो त्याला बायो अवेलेबिलिटी म्हणतात. सो जेव्हा आपण ही हळद खातो तेव्हा ती हळदीचे औषधी गुणधर्म आपल्या शरीरामध्ये पोचायची जो रेट आहे तो खूप कमी असतो. सो डॉक्टर म्हणतात की हळद जेव्हा आपण थोडंसं फॅट म्हणजे तूप आणि काळी मिरी, ब्लॅक पेपरसोबत बनवतो किंवा खातो तेव्हा कर्क्युमिन आपल्या बॉडीमध्ये 2000% म्हणजे 2000% जास्त इफेक्टिव्ह शोषून घेऊ शकते आपली बॉडी. माझा तुमच्यासाठी हाच सल्ला आहे की हळद जेव्हा जेवणात वापरता तेव्हा त्यासोबत ब्लॅक पेपर आणि थोडंसं फॅट हे जर तुम्ही मिक्स करून खाल्लात तर या हळदीचे गुणधर्म आपल्याला जास्तीत जास्त आपल्या शरीराला मिळतील. आपण बनवूया ऑमलेट. हे गेली ब्लॅक पेपर आणि ही गेली हळद. A pinch of salt. And the omelette is ready. So काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवरती मी हा व्हिडिओ बघितलेला.
Apparently coconut milk and Coca-Cola is delicious. They should call this the Coconut. It's so simple. I'm making mine in my Keep Cup Cold Cup. Just add Coke, a squeeze of lime, and coconut milk.
ज्याच्यात तो कोकमध्ये coconut milk म्हणजे नारळाचा जो रस असतो तो मिक्स केला आहे आणि त्याला ते खूप आवडलं.
Mine was a little chunky, so I'm just going to give it a little delicious, like a tropical Cuba mojito. Yeah. That is so bloody good.
So आता मी पण ते ट्राय करणार आहे. चला. सो आपल्याकडे आता दोन्ही आयटम्स आलेले आहेत. Let's make this happen. Let me try it. Amazing guys. हा माझा डिसिजन खूप चांगला होता हे ट्राय करायचा. मला असं वाटलेलं की ते खूप विचित्र लागेल, but surprisingly it is good. Creamy texture आहे आणि Me explain, I don't know, me explain नाही करू शकत, but this is good. Almost like coffee but tender coconut, टहाळ्यासारखं. We have got another situation going on, guys. एक पाईप लीक झाला आहे आणि त्याचे फवारे उडत आहेत. तो चालू झाला की असे. आणि आपल्याकडे आहे the good old M-Seal, so let's fix that. M-Seal हे एक इनोव्हेशन आहे ज्यांनी लाईफ खूप इझी झाली आहे आणि हे किती वर्षांपासून असेल I don't know. मी तर लहानपणापासून बघतोय हा ब्रँड. आणि you are supposed to mix it together. So त्यातला थोडा थोडा घेऊया. अंदाजाने एवढा बॉल घेतला आहे मी, ब्लॅक कलर, ब्लॅक आणि व्हाईट. हा असा पिठाचा गोळा एमसीलच्या बनलेला आहे मिक्स होऊन आणि आता ते त्याच्यावरती लावूया. हा आधी असा जोडलेला होता, आता तोही तुटला आहे. हे वेगवेगळे झालेत, कठीण झालेलं आहे काम जोडायचं. I am back in my studio, guys, आणि या ब्लॉगची सगळ्यात शेवटची रेसिपी आहे माझी स्पेशल एग करी, जी मी ऑलमोस्ट एव्हरीडे खायचो जेव्हा मी. रेसिपी खूप सिम्पल आहे बट एवढी टेस्टी आहे ना, मी आता काय बोलत नाही, आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळू. हो, मी तेल खायचं बंद केलं आहे, तेल, साखर, राईस, बट तुमच्यासाठी काय काय करावं लागतं बघा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सो या ग्रेव्हीची ट्रिक ही आहे की ही ग्रेव्ही थोडी लिक्विड फॉर्ममध्ये असताना त्याच्यात अंडे सोडायचे. सो ते पाण्यामुळे थोडे बॉईल पण होतात ते ओव्हरऑल अंडी आणि शिजतात प्रॉपर. बघूया आपण काय सिच्युएशन आहे ते. अजून शिजलं नाही आहे. अंडा मसाला रेडी झाला आपला. अशा प्रकारे बनलेली आहे एग करी. अतिशय वास तर एकदम मस्त येतोय. सो मी आता एन्जॉय करतो. सो हा होता आजचा व्हिडिओ गाईज. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरोखरच आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलला खरोखर सबस्क्राईब केलं असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण मला या महिन्यात 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आणि that before 2026. एकच महिना उरला आहे हा गोल कंप्लीट करायला. सो मला तुमची मदत हवी आहे. आपण भेटू अशाच एका मजेशीर व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.